का झाडं? एक दिवशी काय झालं होतं, त्या झाडापाशी गेलो वडाच्या मी. आपण जाता कोणा झाडापाशी जाता का नाही? कोण कोण लिंबा झाडापाशी जाते, कोण कोण आंब्या झाडापाशी जाते, कोण कोण तिकडे एक पलीकडे लावले आपण अं, शेवग्याचं झाड लावले, लावले का नाही? खायच्या लिंबाच लावले आपण, तिथे मिरच्या लावल्या, आता टमाटे लावले आहेत, है की नाही? आणि पलीकडे त्या लाईनला चिंच झाड आहेत बघा सहा सात, आणि ते सगळे लावलेले वडाचे नऊ झाड आहेत, आहेत का? आपली जशी बाग आहे की नाही तशी एक त्या एका ठिकाणी बाग होती बरं का. काय होती? त्या बागेमध्ये तिथला एक माणूस असा फिरला तसं असं करून जवळ गेल्यावर तिथे एक वेल होता बरं का. ती वेल दुसऱ्या झाडाच्या कडनं चालला होता. काय चाललंय वेल मामा? ते म्हणलं काही नाही हो, आमचं काय चालतंय आमचं. ती पलीकडल्याचं बघा काय चालतंय. ती पलीकडल्याचं काय चाललं म्हणलं तर तिच्या पलीकडे एक झाड होतं, एक एवढं झाड होतं, त्या झाडावर ही वेल चढला होता बरं का. त्या झाडाला विचारलं काय चाललंय तुमचं? आमचं काय चालतंय बाबा, त्या वेलाचं चालतंय म्हणलं. त्या दोघाचं बोलणं ऐकलं, पुढे गेलं. पुढे गेलं तर तिथे एक झाड होतं, एरंडी झाड होतं. कशाचं? एरंडी झाड होतं. हां, झाड कसं होतं? एरंडीचं होतं. मग त्या एरंडीच्या झाडाला विचारलं काय चाललंय? हो का बाजूला एवढे मोठे झाड आहेत, त्यांचं काहीतरी विचारा की आमचं काय चाललंय म्हणून विचारला तुम्ही. त्या झाडाला खाली वाकून बोलायचं म्हणलं की आता काय करा वाटलं, खाली वाकून बघितलं असं आणि लगेच लगेच विचारलं, हां तुमचं काय काय चाललंय बारके बारक्या झाडानं काय चाललंय तुमचं? काहीच बोलणार कुणीच, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत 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 गेले. तिथं बारके दोन बदामा झाड होते. किती होते? दोन झाडे होते बदामाचे. दोन बदामाच्या झाडापैकी एका बदामाच्या झाडाला विचारलं, तुम्हाला बदाम लागणार आले तर बरं का वैष्णव, तुम्हाला बदाम लागणार म्हणून विचारलं झाडाला. त्या त्या बदामानं काय म्हणलं, है ते बाजूच वाढणं आले आणि मी कशाला वाढत बसू म्हणलं, येईल तेव्हा येईल म्हणलं त्यानं. मला वाटलं आता ते बाजूचं झाडाला येते म्हणलं. ही बदाम त्याला म्हणते. दुसरा बदाम काय म्हणते, मला येईल तेव्हा येईल, तुम्हाला काय करायचे? मला येईल तेव्हा येईल, तुम्हाला काय करायचे म्हणलं. या दोघांचं बोलणं ऐकलं, लगेच पटपट पट पुढे गेलं. तिथे ये दोन, तुम्ही जांब खाला खरं कसं लागते रे जांब? कसं लागते? मोठा जांब असते, बारका जांब असते, पिकलेला जांब असते. पिकलेला जांब तर असा मॉम न्यॉम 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 खाता खाता मध्ये बी लागलं हे कुडूम कुडूम होतं लगेच. कधी कधी तर असं होतंय, ती बी असते की जांबाचं, त्या दाताच्या मध्ये बसते, दाताच्या चावायच्या मध्ये इथं बसते जाऊन, त्याला काढलं तरी निघत नाही, ब्रशनं काढलं तरी निघत नाही, घासलं तरी निघत नाही ती. मग जाम खावं का बरं? असला वातावरणात जाम खाल्लं की पुन्हा अजून आपल्याला काय होते, सर्दी वाटते वाटते, पण उलट असते ती. सर्दी होणारे जंतू आपल्या शरीरामध्ये, बाहेरून येणारे जंतू आपल्या शरीरामध्ये घुसत असताना हे जांबाचे कण, जांबाचा रस त्या जंतूला येऊ देत नसतो, असं त्याचं गणित. इम्युनिटी वाढते म्हणते त्याला, म्हणून ते खायचं. कळलं का? मग ज्या सीझनमध्ये जी फळं येते ती खायचं, कधी बी काही बी खायचं नाही. हा लक्षात तुमच्या? त्या जांबाला विचारलं, वाह ताजा ताजा जांबाला आहे, वाह ताजा ताजा जांबाला आहे. लगेच मागच्या झाडानं काय म्हणलं, मागच्या झाडानं काय म्हणलं माहिती आहे का? माझ्याकडे बघा जरा, ए ए अरे माझ्याकडे बघा की माझा किती भारी जांब आहे म्हणलं त्यानं. इकडे बघितलं असं करून त्याचा जांब काढला मुलांनो, असं करून चिरल्याबरोबर मधून कसला जांब होता तो? लाल जांब होता, आणि हे जांब होता पांढरा. एक एक फोड खाल्लं मीठ लावून. पुढे गेल्यावर पुढे गेल्यावर लागलं आंब्याचं झाड. काय लागलं? आंब्याचं झाड लागलं. मुलांना इकडं इकडं बघितलं, त्याच्या बाजूला आंब्याच्या झाडाच्या बाजूला कसला येल नाही, गवत नाही, काहीच नाही, काहीच नाही ना, काहीच नाही ना, काहीच नाही. आता बघितलं आणि आंब्या झाडाला बघितलं, वा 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 आंबे मामा, अ आंबे मामा तुम्ही तर लई भारी झाला, लई मोठे वाढला तुम्ही. त्या आंब्या झाडानं पहिल्या सुरू काय म्हणलं माहिती आहे का? नमस्कार, मला काहीच माहीत नाही म्हणला. कोणतं झाड कुणासंग भांडणं करायलंय, कोण शाणं आहे, कोण येडं आहे, कोण जास्त वाढलेलं, कुण्या झाडासंग मी तुलना करणार, कुणासोबत बसणार झालं, काहीच नाही. सेपरेट माझं माझं इकडं थांबलो मी, म्हणून मी सगळ्यात लवकर वाढलो. आणि लवकर माझे आंबे इतके भारी होते तर की एवढं झाड लागते आंब्याच्या, त्या आंब्याच्या संख्येमुळं माझे फाटेसुद्धा खाली जमिनीला टेकतात. तुम्हाला बघायचं का बघा म्हणलं. खरंच वाट बघितली तर काय उन्हाळ्यामध्ये एवढे आंबे आलते का नाही, तेवढ्या सगळ्या आंब्याच्या झाडापेक्षा इथल्या आंब्याला झाडे जास्त लाग, फानं पानं फांद्या आणि आंबे जास्त लागले होते. खरं आहे का? लागतात का नाही? मग माणसं बी तसं करतात. तुझे कपडे भारी, माझे हलके, त्याचं दिसणं चांगलं, माझं दिसणं हलकं, त्यानं तिकडंच चाललंय, ह्यानं इकडंच चाललंय, ह्यानं कामच करायलंय, त्यानं कामच करणार, आळशीपणा करायलंय, त्यानं कपडे भारी लावले, त्यानं जास्त वेळ झोपलाले. हे सगळं म्हणण्यामध्ये माणसं काहीही करू शकत नाहीत. जी माणसं असल्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, असल्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, तसल्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, तीच माणसं पुढे जातात.
कळालं का? मग आंब्याच्या झाडासारखं सेपरेट बसून अभ्यास करायचे का तुम्हाला? का तुझं न माझं न माझं न तुझं न ह्याचं न त्याचं करायचे? गोष्ट कळाली का? बंद कर बेटा.